मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह सेक्शनमध्ये. तर आजच्या लाईव्हमध्ये आपण बघूयात की सोलरचा फॉर्म भरल्यापासून ते पार सोलर येईपर्यंत काय प्रोसेस असते, काय नसते. तुम्हाला जर काही डाऊट येत असतील, काही विचारायचं असेल किंवा काही प्रॉब्लेम असतील, खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याविषयी आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही मराठीमध्ये जरी विचारलं तरी चालतंय. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना इंग्रजी टाईप वगैरे करता येत नाही, त्यामुळे तुम्ही मराठीत देखील विचारलं तरी काही हरकत नाही, तुम्ही विचारू शकता. तर आता सोलरची साईट कधी चालू होणार आहे, सोलरचे पेमेंट ज्यांचं राहिलेले त्यांनी कधी भरायचं, किंवा जर तुमचं काही सोलर भरता फॉर्म भरताना अडचण येत असेल तर सर्व काही माहिती याच्या आपण लाईव्ह सेक्शनमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही पूर्णपणे बघा. तुमचं देखील जे काही डाऊट असतील ते पूर्णपणे या ठिकाणी सॉल्व्ह केले जातील. तर आणखीन काही कमेंट असतील तुम्हाला, तुम्ही विचारू शकता चालूमध्ये. सर्वप्रथम आपण बघूयात की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जवळपास आतापर्यंत भरपूर सारे फॉर्म हे भरण्यात आलेले आहेत. त्यापैकीच आता गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये जवळपास 1.5 लाखाहून अधिक सोलर पंप हे इन्स्टॉल करण्यात आलेले आहेत आणि आता देखील त्याचं इन्स्टॉलेशन किंवा जर का सोलरचं या ठिकाणी चालू आहे, वितरण करणं वगैरे चालू झालेलं आहे. आणि तुमच्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये किती सोलर आले हे देखील आपण व्हिडिओ वारंवार बनवून सांगितलेले आहे की तुमच्या तालुक्यामध्ये किती सोलर आले, जिल्ह्यावाईज किती आलेले आहेत. तर जवळपास 10 लाख सोलर पंपचा कोटा या ठिकाणी शासनाकडून निर्माण करण्यात आलेला आहे आणि त्यापैकी फक्त आता जवळपास 1.5 लाखाहून अधिक सोलर हे देण्यात आलेले आहेत. तर आणखीन देखील आता इन्स्टॉलेशन वगैरे चालूच आहे इथं. आणि काही शेतकऱ्यांचे कमेंट येत होते की जुने जे काही पंप आहेत, टाटा असो, शक्ती असो, परत GK असो, स्पॅन, असे भरपूर साऱ्या नामांकित कंपन्या होत्या, परंतु त्या काही आता वेंडर लिस्टमध्ये दिसत नाहीत किंवा त्या कंपन्या आहे या ठिकाणी दिसत नाही आहेत. तर मग त्याविषयी काय अपडेट आहे, कारण त्या कंपन्या आम्हाला आवडत होत्या किंवा त्या मस्त होत्या, त्याचं सर्व्हिस वगैरे चांगली होती. तर भरपूर सारे शेतकरी म्हणतात की आम्हाला त्या कंपन्या येत नाही आहेत, तर त्यासाठी काय करावं लागेल. तर शक्यतो आता साधारणपणे त्याचं काहीही अपडेट आतापर्यंत आपल्याकडे आलेलं नाही किंवा कुठेही त्याचं न्यूजपेपरमध्ये असो किंवा कुठेही किंवा सोलरच्या वेबसाईटवरती असो ऑफिशियल, त्यावरती आणखीन त्याचंच काही अपडेट आलेलं नाही. त्यामुळं त्याच्याविषयी काही सांगता बी येत नाही की आज येईल उद्या येईल. त्यामुळं तुम्हाला जर कंपन्या निवडायचा ऑप्शन आलेला असेल, तुम्ही जी काही कंपन्या दिलेल्या आहेत 14-15 जे काही तुमच्या जिल्ह्याने आहे किंवा तुमच्या तालुक्याने आहे, त्या कंपन्यांची त्या ठिकाणी लिस्ट दिलेली असते, त्यानुसार तुम्ही तिथल्या निवडून घ्यायचं आहे. कारण तुम्ही जेवढं वेट करताल तेवढं तुमचा सोलरचा पंप हा त्या ठिकाणी लांबला जाणार आहे, की तुम्हाला वेट जेवढं तुम्ही करताल त्या ठिकाणी तुमचं तेवढं सोलर पंप हे पुढं लांबल आणि त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी सोलर पंप हे भेटणार नाही. म्हणून तुम्ही काय करायचं, आता जी कंपनी आली आहे आसपास सर्वे करा, शेजारील शेतकऱ्याकडे बघा कोणचं आहे तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या तालुक्यास्तरीय बघा कोणती कंपनी जास्त चालते आहे, त्यानुसार तुम्ही एक कंपनी त्या ठिकाणी निवडू शकता. जर लाईव्ह चालू आहे आपलं जे मी काय सांगतोय माहिती, त्यामध्ये जर तुम्हाला काही अडचण येत असेल, काही तुमचं सोलरचं असेल, आपण लाईव्ह चेक करूयात. तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला दिसत असेल त्या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. मराठीत जर विचारलं तरी काही हरकत नाही, तुमचा आपण इथं प्रश्न घेऊ किंवा त्याचं उत्तर देण्याचा वगैरे प्रयत्न करूया.
तर पहिल्या जी काही कंपन्या होत्या GK SPAN हे, त्याविषयी आपण एक प्रॉपर व्हिडिओ बनवून टाकलेला आहे की त्या कंपन्या का ॲड झालेल्या नाहीत, कधी ॲड होणार आहे, त्याविषयी आपण व्हिडिओ बनवून टाकलेला आहे. नेमकं काय प्रॉब्लेम झालेला असेल तरी देखील आपण लाईव्हमध्ये एक शॉर्टमध्ये माहिती चलत चलत देण्याचा प्रयत्न करूयात, जेणेकरून तुमचे डाऊट जर असतील किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुमचे देखील सॉल्व्ह होत चालतील या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला देखील काही अडचण वगैरे येणार नाही. तर तुम्हाला जर काही कंपनी आली असेल तर तुम्ही कंपनी निवडून घ्या. आणि भरपूर सारे शेतकऱ्याचे कमेंट येतात की आम्हाला पेमेंट करायचं दादा, आम्हाला मेसेज आलेला आहे, परंतु आम्हाला पेमेंट करण्यासाठी त्या ठिकाणी ऑप्शन आलं आहे, परंतु वेबसाईट चालत नाही आहे. तर काय होतं आहे, वेबसाईट ही मेंटेनन्सला निघाली आहे, त्यांचा कमी स्टाफ असल्या कारणामुळे याच्याकडे प्रत्येकजण लक्ष देऊ शकत नाही ते वेबसाईटकडे, आणि त्यांचं त्या ठिकाणी मनुष्यबळ कमी पडल्यामुळे त्या ठिकाणी वेबसाईटवरती आता मेंटेनन्सचं काम निघालेलं आहे. आणि वेबसाईटचं जसं काही मेंटेनन्सचं काम होईल तात्काळ तुम्हाला लवकरात लवकर कळवण्यात येईल आणि कळवल्यानुसार आपल्या या चॅनलवरती आपण ते लगेच कळवण्याचा प्रयत्न देखील करणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला नसेल सबस्क्राईब केलं करून घ्या, जेणेकरून जर काही अपडेट आलं किंवा काही त्यांनी जर काही केलं अपडेट वगैरे, काही मेंटेनन्सचं काम वगैरे झालं, साईट चालू झाली किंवा सोलर विषयी काही अपडेट आलं, नवीन जर कंपन्या कधी येणार असतील, काय असं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी लवकरात लवकर आपण कळवण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्ही देखील काय होणार आहे किंवा एखादी जर योजना येत असेल, शासकीय योजना असेल, काही असेल, त्यापासून तुम्ही देखील वंचित राहणार नाही याची आपण काळजी घेऊयात. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर काही तुम्हाला प्रश्न येत असतील तर लाईव्हमध्ये तुम्ही देखील विचारू शकता. तर आता एका शेतकऱ्याची कमेंट आहे की आमचं क्षेत्र हे सामायिक येतं आहे, तर त्यासाठी काय अपडेट आहे?
जीन्स टी शर्ट आहे.
सामायिक क्षेत्र जर तुमचं असेल तर त्यासाठी काय करायचं याविषयी अपडेट आहे की जर तुमचं सामायिक क्षेत्र येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की NOC तयार करून घ्यायचे, म्हणजेच एक ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच बॉन्ड तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी डॉक्युमेंट वगैरे अपलोड करायचे इथं. तर सर्वप्रथम तुम्हाला डॉक्युमेंट काय लागणार याविषयी आपण माहिती बघूयात की सर्वप्रथम तुम्हाला लागणार आहे त्या ठिकाणी 7/12 लागणार आहे शेतकऱ्याचा, आधार कार्ड लागणार आहे. आधार कार्ड झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईल नंबर तुमचा लागणार आहे शेतकऱ्याचा. मोबाईल नंबर झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी 7/12वरती विहीर किंवा बोरवेलची नोंद असायला हवी आणि तसं एक तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. जर तुमचं 7/12वरती विहीर किंवा बोरवेल असेल तरच तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म वगैरे भरू शकणार आहे. जर नोंद नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी लवकरात लवकर नोंद वगैरे करून घ्यायची. नोंद कशी करायची हे देखील आपण भरपूर सारे व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत की तुम्ही 7/12वरती तुमच्या विहीर किंवा बोरवेलची नोंद कशी करायची याविषयी देखील आपण व्हिडिओ टाकलेले, तुम्ही ते देखील जाऊन एकदा बघू शकता. जर काही कमेंट असतील तुम्ही विचारत चला, त्याविषयी आपण वारंवार व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो आणि व्हिडिओ देखील बनवून तुमच्यापर्यंत आपण टाकण्याचा प्रयत्न हे करत असतो. तर आपण आणखीन परत एकदा 6 वाजता लाईव्ह येणार आहे. जर काही प्रश्न असेल तुम्ही विचारून ठेवा, ते प्रश्न आपण तुमचे घेण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.